नमस्कार, लोकसंदेश न्यूजमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
अंतरवाली सराटीमधून मराठा समाजाचे नेते जरांगे यांचा मोर्चा पुण्यामधून लोणावळ्याकडे रवाना. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हेलिकॉप्टर देण्याची केली घोषणा, मात्र जरांगेंनी नाकारली ऑफर. जरांगेंच्या मराठा समाजासाठी असणाऱ्या मोर्चामध्ये पन्नास लाख लोकांचा समवेत लोणावळ्यापासून मुंबईकडे निघणार असल्यानं हा मोर्चा हॉस्पिटलवरून जाणार होता. मात्र हॉस्पिटलमध्ये रुग्णांना त्रास होऊ नये म्हणून मार्ग बदलण्यात आला. या मोर्चासाठी आजूबाजूतील सर्व गावातील लोकांनी मदतीचा हात पुढे केलाय. काही लोकांनी भाकरी, शिधा, पाणी, आर्थिक मदत देखील केली असल्याचं संयोजकांनी लोकसंदेश न्यूजशी बोलताना सांगितलं. मराठा मोर्चाचे संयोजक म्हणाले, हा मोर्चा आम्ही इथून मुंबईकडे रवाना करणार आहे. तत्पूर्वी लोणावळ्यामध्ये याचा मुक्काम असणार आहे. त्यासाठी पाच हजार स्वयंसेवक उत्स्फूर्तपणे काम करत असल्याचं मराठा समाजाच्या आंदोलक संयोजकांनी लोकसंदेशशी बोलताना सांगितलं. लोकसंदेश न्यूजसाठी पुणे प्रतिनिधी पारस मुथा यांचा रिपोर्ट.
मनोज जरांगे साहेब पाटील यांच्या आरक्षणासाठी यांनी जी पदयात्रा काढली आहे, यांच्या नि समर्थनार्थ जे जेवण रस गावोगावी जेवण ठेवले आहे, या गाववाल्यांनी जेवण ठेवले आहेत. आपण बघू शकत आहात, पुणे जिल्ह्यातील वाघोली गावातील कटकेवाडी चौकात अशा प्रकारे प्रत्येक चौका चौकात लोकांनी जेवण जेवणाची सोय, पाण्याची सोय वगैरे केलेली आहे. नमस्कार केला साहेब, किती लोकांची तुम्ही जेवणाची सोय केलेली आहे आणि कशा प्रकारे केली आहे?
आठ हजार ही टोटल आठ हजार लोकांची व्यवस्था केली आहे. त्याच्या पुढे जाऊन आणखी जरी गरज पडली तरी सर्व हे टीम जी आहे तर ही विठ्ठलवाडी आणि कटकेवाडी ग्रामस्थांनी सर्वांनी एकत्र येऊन हे लोकसहभागातून त्यांनी एकत्र येऊन ही जी जेवणाची व्यवस्था केली आहे. आणि त्याच्यामध्ये अक्षरशः पाण्याची व्यवस्था आहे, त्याच्यानंतर जेवणाची पण व्यवस्था केलेली आहे. आणि कुठल्याही प्रकारची कोणत्याही प्रवाशांना किंवा हे जे आंदोलकांना कुठल्याही प्रकारचं कमतरता भासणार नाहीये याची दखल याच्या आधी ते तीन चार दिवसापासून यांनी ही तयारी केलेली आहे. आणि ह्या सर्व आयोजकांनी या खूप चांगल्या प्रकारे ही तयारी करून कुठल्याही आंदोलकाला याचा गैरसोय होणार नाही आणि त्यांना डायरेक्ट गाडीमध्ये जाऊन पोहोच करत आहे. त्याच्यामुळे ही सेवा ही खूप मोठी सेवा त्यांच्याकडनं घडलेली आहे. म्हणून सर्वांच्याच वतीनं खऱ्या अर्थानं आम्ही सर्वच जण खूप या आयोजकांना धन्यवाद देतो. जय श्रीराम, एक मराठा, एक
छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी,
लोकसंदेशसाठी पारस जैन, पुणे.